नमस्कार. आज आपण एका गमतीशीर पण अ, खूप प्रभावी संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. Eat that frog.
हो, ब्रायन ट्रेसी यांचं पुस्तक आहे ना त्यावर.
अगदी. अ, काम पूर्ण करण्याचे एकवीस मार्ग असं काहीतरी मराठीत नाव आहे. मूळ कल्पना म्हणजे दिवसाची सुरुवात सर्वात अवघड किंवा महत्वाच्या कामाने करायची.
हम्म, म्हणजे जे काम करायला आपल्याला कंटाळा येतो किंवा जे आपण पुढे ढकलतो.
बरोबर. हे मार्क ट्वेनच्या एका विचारावर आधारित आहे असं म्हणतात. कल्पना करा, सकाळी उठल्या उठल्या एक जिवंत बेडूक गिळायचा आहे.
अर्थात रूपकात्मक अर्थाने.
हो, रूपकात्मक. पण ते एकदा केलं की दिवसातलं सगळ्यात वाईट काम संपलं असं समजा.
उत्पादकतेच्या भाषेत बोलायचं झालं तर हा बेडूक म्हणजे आपलं ते महत्वाचं काम जे आपण टाळतो सहसा.
अगदी.
आणि आज आपण हेच बघणार आहोत की या बेडूक गिळण्याच्या तंत्रामागे नक्की काय आहे. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार टाळाटाळ कशी थांबवायची आणि कामं वेळेवर कशी करायची.
हो, कारण वेळ तर सगळ्यांकडे तेवढाच असतो, नाही का?
बरोबर. त्यामुळे नक्की काय महत्वाचं आहे ते ओळखून त्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
चला तर मग जरा सविस्तर बोलूया यावर.
सुरुवात करूया की आपला बेडूक नक्की ओळखायचा कसा. त्यासाठी स्पष्ट ध्येय हवीत असं म्हणतात.
हो, म्हणजे ध्येय जितकी स्पष्ट लिखित स्वरूपात असतील तितकं आपलं महत्वाचं काम कोणतं हे ओळखणं सोपं जातं.
आणि इथे तो ऐंशी वीस नियम पण येतो ना?
अगदी, पॅरेटो प्रिन्सिपल. आपल्या फक्त वीस टक्के कामांमधून ऐंशी टक्के परिणाम मिळतात. पण गंमत अशी आहे की
आपण उरलेल्या ऐंशी टक्के कामात जास्त वेळ घालवतो.
हो, कारण ती सोपी वाटतात, पटकन होतात. आपल्याला वाटतं आपण खूप काहीतरी केलंय, पण खरी परिणामकारक ती वीस टक्के कामच असतात. तेच आपले बेडूक.
आणि त्या कामाचे भविष्यातले परिणाम पण महत्वाचे ठरतात, नाही का?
नक्कीच. फक्त काम मोठं आहे म्हणून नाही, तर त्याचे परिणाम काय असतील, सकारात्मक किंवा नकारात्मक, यावरून त्याचं महत्त्व ठरतं. ते ओळखणं महत्वाचं आहे.
म्हणजे बेडूक ओळखला की मग पुढची पायरी नियोजन. आदल्या दिवशी लिस्ट बनवायची वगैरे. हो, नियोजन खूप महत्वाचं आहे. आदल्या दिवशी रात्री किंवा सकाळी कामांची यादी बनवून त्यांना प्राधान्य देणं. त्यासाठी एबीसीडी पद्धत खूप उपयोगी आहे.
अच्छा, ही एबीसीडी पद्धत काय आहे नक्की? थोडं सांगाल?
सोपी आहे. थोडक्यात सांगायचं तर ए टास्क्स म्हणजे तुमचे बेडूक, सर्वात महत्वाची कामं. नाही केली तर मोठे नकारात्मक परिणाम होतील.
हं.
बी टास्क्स म्हणजे महत्वाची आहेत पण ए इतकी नाहीत. नाही केली तर किरकोळ परिणाम.
ओके.
सी टास्क्स म्हणजे केली तर छान वाटेल, पण नाही केली तरी फारसं काही बिघडणार नाही.
अच्छा.
डी टास्क्स म्हणजे डेलिगेट करता येण्यासारखी कामं, दुसऱ्या कुणाला तरी देता येतील.
आणि ई?
ई म्हणजे एलिमिनेट, सरळ काढून टाकायची कामं जी अनावश्यक आहेत.
समजलं.
A B C D E.
आणि हो, अजून एक गोष्ट, मुख्य जबाबदारीची क्षेत्र म्हणजे की result areas, K R As. आपल्या कामातल्या मुख्य जबाबदाऱ्या काय आहेत हे स्पष्ट असणंही महत्त्वाचं आहे. बहुतेक वेळा आपले खरे बेडूक याच क्षेत्रांमध्ये असतात.
आणि सगळ्यात महत्वाचा नियम तो ए टास्क, म्हणजे सगळ्यात मोठा बेडूक दिवसाच्या सुरुवातीलाच खायचा, म्हणजे पहिलं तेच काम करायचं.
अगदी बरोबर.
पण समजा दोन तीन ए कामं असतील तर?
तर त्यातलं जे सर्वात मोठं, अवघड किंवा ज्याचे परिणाम सर्वात जास्त महत्त्वाचे आहेत ते आधी निवडावं.
आणि एकदा सुरू केलं की?
की मग ते शंभर टक्के पूर्ण होईपर्यंत मध्ये थांबायचं नाही, हे फार महत्त्वाचं आहे. मल्टीटास्किंग टाळायचं, एका वेळी एकाच कामावर लक्ष.
हे खरंय. मल्टीटास्किंगने उलट गोंधळ वाढतो आणि वेळ जास्त लागतो. पण हे प्रत्यक्षात आणायला शिस्त लागते ना?
नक्कीच लागते. त्यासाठी ठरवून कामासाठी वेळ बाजूला काढणं, ज्याला टाइम ब्लॉकिंग म्हणतात, ते गरजेचं आहे आणि त्या वेळेत व्यत्यय टाळायचे.
मोबाईल बाजूला ठेवायचा म्हणजे?
हो, अगदी. आणि क्रिएटिव्ह प्रोक्रॅस्टिनेशन नावाची एक संकल्पना पण आहे. म्हणजे काय, तर कमी महत्वाची कामं, बी किंवा सी प्रकारची, ती जाणीवपूर्वक पुढे ढकलायची, जेणेकरून आपलं सगळं लक्ष ए कामावर राहील.
अच्छा, म्हणजे चांगल्या कामासाठी टाळाटाळ करायची.
एका अर्थाने हो. आणि स्वतःवर थोडा सकारात्मक दबाव आणणं पण उपयोगी पडतं. जसं की विचार करा, उद्या सुट्टीवर जायचंय, मग आज काय काय संपवणं अत्यावश्यक आहे. त्या विचाराने आपोआप प्राधान्यक्रम ठरतो.
बरोबर. आणखी काही सवयी पण सांगितल्या आहेत, जसं की कामासाठी लागणारी कौशल्य सुधारणं.
हो, आणि काम सुरू करण्यापूर्वी सगळी तयारी करून ठेवणं, म्हणजे लागणारी माहिती, साधनं सगळं हाताशी असलं की सुरू करायला सोपं जातं.
आणि मोठी कामं एकदम जड वाटली तर?
तर ती छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये विभागावीत. Take it one step at a time. एक एक पाऊल टाकायचं.
हं.
लॉ ऑफ फोर्स्ड इफिशियन्सी म्हणून एक नियम आहे, तो सांगतो की आपल्याकडे सगळं करायला वेळ कधीच नसतो.
पण सर्वात महत्वाचं काम करायला नेहमी वेळ असतो.
बरोबर. वेळेचा दबाव आला की आपण आपोआप कमी महत्वाच्या गोष्टी बाजूला सारतो आणि महत्वाच्या कामावर लक्ष देतो. त्यामुळे आजच्या काळात हे डिजिटल व्यत्यय टाळून पूर्ण लक्ष केंद्रित करणं फार महत्वाचं आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर आपला बेडूक ओळखा, त्याला प्राधान्य द्या आणि दिवसाच्या सुरुवातीलाच त्याचा फडशा पाडा. यासाठी नियोजन, प्राधान्यक्रम आणि अर्थातच स्वशिस्त आवश्यक आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार, जेव्हा आपण एखादं अवघड पण महत्वाचं काम यशस्वीपणे पूर्ण करतो, तेव्हा जो एक समाधान मिळतो, जी ऊर्जा मिळते, तीच आपल्याला पुढची कामं करण्यासाठी प्रेरणा देते.
हो.
त्यामुळे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या सगळ्या पद्धतीपैकी कोणती पद्धत आपल्या रोजच्या कामात किंवा आयुष्यात सर्वात जास्त उपयोगी पडू शकेल. प्रत्येकाचा बेडूक आणि तो खाण्याची पद्धत वेगळी असू शकते, नाही का?